विदर्भ चेंबरद्वारा आयोजित प्रदर्शनात स्टॉल लावताना नियमानुसार अग्निशमन, पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह व्यवस्था प्रदर्शनासाठी करण्याची गरज असताना या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. इतके मोठे प्रदर्शन आयोजित करत असताना त्यासाठीच्या नियमांची पायमल्ली का करण्यात येत आहे, असा प्रश्न अनेकांना पडला आहे. विदर्भ चेंबर विटेक्स प्रदर्शन स्थळाच्या आजूबाजूला संपूर्ण रहिवासी भाग असून या ठिकाणी ध्वनी प्रदूषण होणार नाही याची काळजी घेण्याची गरज स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. प्रदर्शनासाठी या भागातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ वाढेल, त्यामुळे स्थानिक नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागेल, याची काळजी आयोजकांनी घेतली नसल्याचा दावा स्थानिकांनी केला आहे. एकूणच हे प्रदर्शन केवळ व्यावसायिक उद्देशाने असले तरी स्थानिकांना त्याचा नाहक त्रास कशासाठी, असा प्रश्न नागरिकांनी केला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात कापड लावून मंडप सजविण्यात आले आहेत. त्या ठिकाणी अग्निशमनची पूर्ण व्यवस्था ही नियमानुसार लावणे गरजेचे आहे. या ठिकाणी काही अघटित घडले तर त्याचा बचावाची उपाययोजना नाही. महापालिकेच्या अग्निशमन विभागाचे याकडे पूर्ण दुर्लक्ष का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. प्रदर्शनात जाण्यासाठी एकाच ठिकाणी एंट्री पॉईंट आहे, त्याचबरोबर एक्झिट पण एकाच ठिकाणी असल्याने सुरक्षेच्या दृष्टीने ते योग्य नाही. महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत स्थळ पाहणी करण्याची गरज आहे. अशा प्रकारे प्रदर्शन आयोजनासाठी काही नियमावली आहे की नाही, असा प्रश्न स्थानिकांनी उपस्थित केला आहे. केवळ व्यावसायिक लाभासाठी लोकांच्या जीवाशी, आरोग्याशी खेळ होत असेल तर त्याला कुठेतरी पायबंद घातला पाहिजे. बिल्डर आणि इंजिनियर सुनील हातेकर यांच्या विशेष प्रयत्नांनी 238 लक्झरियस फ्लॅटची भव्य टाउनशिप पवन पार्क. आपल्या बजेटमधील भव्य टाउनशिपमध्ये स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा. वेधशाळेच्या मागे, new Tapadia Nagar, Akola. 2 BHK luxurious flat ready पझेशनमध्ये, low class project with high class features and amenities. पूर्ण टाउनशिपला कंपाऊंड वॉल व एकाच गेटमधून प्रवेश, कॉन्क्रीट रोड, स्ट्रीट लाईट्स, प्रशस्त garden, walking track, open gym, लहान मुलांची खेळणी, सर्व रूममध्ये कटनी मार्बल व ग्रॅनाइट किचन ओटा, आकर्षक kitchen trolley, dining table, RO water purifier, lights आणि कर्टन ॲल्युमिनियम थ्री ट्रॅक खिडक्या, प्रीमियम दरवाजे, बाथरूममध्ये जॅग्वार फिटिंग, गिझर, आकर्षक branded colouring, branded lift, ARD सिस्टमसह two bed mattress with one king size sofa set आणि full furniture, branded CPVC underground plumbing fitting, दोन सामान्य बोरवेल आणि टेरेसवर 70,000 लिटर क्षमतेची पाण्याची टाकी, टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग, नियमानुसार तळघरात पाण्याची RCC टाकी, लिफ्ट, बोरवेल आदींसाठी सोलर यंत्रणा व अजूनही बरेच काही. अधिक माहितीसाठी संपर्क सिद्धांत सुनील हातेकर, 8983115132. साईट व्हिजिट करिता QR code scan करा.